ऐका हो ऐका शेतकऱ्या हो, कास्तकऱ्या हो, कान देऊन ऐका. शेती म्हणजे डोक्यावर हात अन कपाळावर आठ्या. शेती म्हणजे ना चिल्लर ना नोटा, हाती लोटा ना फक्त तोटाच तोटा. हो की नाही? हो की नाही? हो की नाही? चूक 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 चूक, बिलकुल चूक. प्रश्न शेतीचे सतराशे सत्तर, पण आता सापडेल तुम्हाला सगळ्यांचं उत्तर. काय, कसं, कधी? अहो बाबांनो, मावल्यांनो, आबांना, ताईबाई, दादा अन अक्कांनो, फिकर नॉट. अहो आपण केली समधी सेटिंग. उत्तर मिळवण्यासाठी घर बसल्या करा जॉईन झूमची मीटिंग. आता हे झूम म्हणजे काय नवी भानगड? तर दोस्त हो, ही आहे एक अशी मीटिंग जी असेल ना पारावर ना कट्ट्यावर. मीटिंग भरेल अगदी घर बसल्या तुमच्या फोनवर. तर अजिबात इसरायचं नाही, इकडं तिकडं इकडं तिकडं हुंदडायचं नाही. बस लिंकवर करायचं क्लिक आणि झूमवर यायचं क्विक. अन मग बघा कशा मिटतील साऱ्या शंका आणि शेतीचा वाजेल जोरात डंका.